हातकणे तालुक्यामध्ये निमचनगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वरूप मूर्तीचा लोकार्पण सोहळा उद्या दिनांक सव्वीस फेब्रुवारी संपन्न होतो आहे या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रजी भोसले साहेब तसेच आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबेडकर साहेब आपल्या विभागाचे खासदार दर्शीलदादा माने तसेच वारणा उद्योग समूहाचे नेते आमदार कोरी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली दादा कदम प्रदेश अध्यक्ष जनस्वराज्य शक्ती पक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली होतोय त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आमदार बंटी पाटील साहेब आमदार अमल भाडिक साहेब आमदार यड्रावकर साहेब आमदार अशोकराव माने बापू आमदार राहुल साहेब माजी आमदार सुजित मिंचेकर साहेब के डी सी बँकेचे संचालक शे माने साहेब हे उपस्थित राहणार आहेत तरी सर्व शिवभक्तांना माझी विनंती आहे की आपण या सोहळ्यामध्ये उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवावी कोल्हापूर जिल्हा परिषदचे माजी अर्थ व शिक्षण सभापती म्हणून मी सर्वच शिवभक्तांना विनंती करतो की आपण उपस्थित राहावे